एक गाणं आहे, दादा कोंडके यांच्या चित्रपटातील एक गाणं आहे. कोणतं गाणं? गेली सांगून दुनिया सारी, माणसा परास मेंढरं बरी, असं एक गाणं आहे. काय दादा कोंडकेच्या चित्रपटातलं गाणं आहे, गेली गेली सांगून सारी दुनिया सारी, माणसा परास मेंढरं बरी. खरं तर मेंढराला सुद्धा शहाणपण असतो. ते आपल्या मालकाला मेंढपाळाच्या माग विश्वासानं योग्य आपला मालक योग्य निवडतात. यो मेंढपाळ योग्य आणि विश्वास असणाऱ्या मेंढपाळाच्या माग खाली मान घालून विश्वासानं मेंढरं जातात. मेंढरी सु शाण्या मेंढरीसुद्धा मेंढरंसुद्धा शाणे असतात. तो मेंढपाळ आपला घात करणार नाही हे त्या मुक्या जनावराला माहीत असतं. आणि म्हणून ते माणसा परास मेंढरं बरी असं म्हणा. ते गाणं बरोबर मला ते भावतं गाणं, मला ते आवडतं गाणं. आणि म्हणून माझ्या धनगर बांधवांनो, अरे मेंढराला कळालंय, मेंढपाळाच्या तुम्हीच पाळणाऱ्या मेंढराला कळतंय, मेंढराला शहाणपण आहे. तसंच तसंच शहाणपण ही तुम्हाला बी येऊ द्या. प्रस्थापिता प्रस्थापिताच्या दलाला आणि चमच्या चमचे असणाऱ्या ने भडव्या नेत्यांना आपला नेता समजू नका. प्रस्थापिताचे भाजपच्या गळाला लागलेले भाजपचे दलाल नेत्यांना नेत्यांच्या माग आपल्या जातीचा, आमच्या धनगर जातीचा म्हणून पडळकर हाकेंना नेता समजून त्यांच्या माग जाऊ नका, आपला घातच होणार आहे. याची चिकित्सा करा, याचा विचार करा असं म्हणावं असं वाटतं. धनगर आरक्षणाच्या नावाखाली नेते मोठे झाले हो. धनगर आरक्षणाच्या नावाखाली प्रस्थापिताचे दलाल नेते मोठे झाले. त्यांची ते राज त्यांचे ते राजकीय त्यांचे राजकीय सेटल सेटल झाले, ते राजकीय सेटल झाले. कुणाला आमदारकी मिळाली, कुणाला गाड्या मिळाल्या, कुणाला पैसा मिळाले. म्हणजे आरक धनगर आरक्षणाच्या नावाखाली नेते मोठे झाले हो. आणि त्या नेत्यांना तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे म्हणून त्यांचे पाठीराखे पाठीराख्यांचं चांगभलं झालं. म्हणून धनगर आरक्षणाच्या नावाखाली आमचे प्रस्थापिताचे दलाल भडवे नेते मोठे झाले आणि त्यांचं गुणगान आणि त्यांचे पाठीराख्यांचं चांगभलं झालं. पण माझ्या धनगर बांधवांचं काय? प्रस्थापिताच्या गळाला लागणारे गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके सारखे नेते यांना धनगराने आणि ओबीसीने नेता मानून कधीच ओबीसीला आणि धनगराला न्याय आणि हक्क मिळणार नाही. अरे दलालांना नेता मानणं म्हणजे स्वतःचा नुकसान करून घेण्यासारखं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी बिरोबाचा भंडारा लावून खंडोबाची खंडोबाची बिरोबाची आण घेऊन बेल भंडारा वाहून धनगर बांधवाला वचन अभि अभिवचन दिलं होतं, आमची सत्ता जर महाराष्ट्रात भाजपची सत्ता आली तर पहिल्या कॅबिनेट कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवू, अशा प्रकारचं अभिवचन घेऊन बिरोबाचा भंडारा, बिरोबाची शपथ आणि बिरोबाची आण व आण घेऊन आणि बेल भंडारा वाढू वाहून ही अभिवचन दिलं होतं. पण आ अकरा वर्ष झाली की त्यांची कॅबिनेट आणखी होत, कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक अजून होतीच. माझ्या धनगर बांधवानो, ती कधी होणारच नव्हती, घेणारच नाही आणि इथून पुढं सुद्धा ते होणार नाही. आता गोपीचंद पडळकराची धनगराच्या आरक्षणावरून दातकीळ बसली कायमची. देवेंद्र फडणवीसनं धनगर आरक्षणावरून गोपीचंद पडळकराची दातकीळ बसवलेली आहे. धनगर आरक्षणावरून गोपी गोपी पडळकराची दा कायमची दातकीळ बसलेली आहे. त्याला हिंदुत्वाच्या नावाखाली फडणवीस यांनी वरडायला लावलंय तिकडं, तू हिंदुत्वाच्या नावाखाली तिकडं आक्रोश कर, तिकडं वरड, तिकडं बोंबलत फिर, हे त्याला काम दिलंय. आणि म्हणून हे सत्य आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोपी पडळकर, लक्ष्मण हाके, गोपीचंद पडळकरला हाताशी धरून धनगर आरक्षणाची कत्तल केली. काय देवेंद्र फडणवीसनं गोपीचंद पडळकरला हाताशी धरून धनगर आरक्षणाची कत्तल केली, म्हणून धनग धनगर आरक्षणाची कत्तल करणारा कसाब म्हणजे गोपीचंद पडळकर होय. धनगर आरक्षणाची कत्तल करणारा कसाब म्हणजे गोप्या पडळकर, गोपी पडळकर होय. धनगर आरक्षणाची कत्तल करणारा, बेल भंडारा वाहून सुद्धा धनगर आरक्षणाची कत्तल करणारा कसाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गोपीचंद पडळकर होय. आणि म्हणून प गोपी पडळकर आणि लक्ष्मण हाके हे धनगराचे नेतेच होऊ शकत नाही. एवढंच काय, भाजप हिंदुत्ववादी आणि आर एस एस वाले हे कधीच धनगराचेच नव्हे, हे मातंग, चर्मकार, बौद्ध, होलार, रामोशी, भटका, विमुक्त, ओबीसी, माळी, धनगर आणि मराठा शेतकरी इत्यादी बहुजन समाजाचा भाजपा कधीच मित्र होऊ शकत नाही. हिंदुत्ववादी सुद्धा कधीच मित्र होऊ शकत नाही. त्या त्या फक्त त्या त्या जातीतील नेत्यांना हाताशी धरून, त्या त्या जातीतील नेत्यांना दलाली देऊन, अशा नेत्या प्रत्येक जातीमध्ये दलाल निर्माण करून बहुजन समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. परंतु अशा नेत्यांना आपण, अशा दलाला आपण नेता मानल्यानंतर आपल्याला न्याय हक्क आणि न्याय आणि घटनात्मक अधिकार कधीच मिळणार नाही. दुसरा असा एक मुद्दा आहे की लक्ष्मण हाके स्वतःला ओबीसीचे नेते म्हणतात.
अरे त्यांनी ते एस सी आरक्षणाच्या संदर्भात बोलले की न्हावी समाज आणि धोबी बांधवांना मा महाराष्ट्रामध्ये एस सी आरक्षण मिळावं, एस सी कोट्यातून एस सी समाज एस सी आरक्षणामध्ये समाविष्ट करावं. महाराष्ट्र इतर राज्यात आहे तसं एस सी महाराष्ट्रात सुद्धा ओबीसी ओबी ओबीसीमध्ये असणारे धोबी आणि न्हावी बांधवांना, न्हावी समाज बांधवांना एस सी आरक्षण मिळावं असं प्रकारचं बेताल आणि संविधान विरोधी वक्तव्य केलेलं आहे. अरे ओबीसी ओबीसीमधून धन न्हावी आणि धोबी धोबी समाज बांधवांना हाकलून द्यायला लागला काय हाक्या तो? आ अरे एस सी म्हणजे धोबी आणि न्हावी बांधवांना ओबीसीमधून हाकलून देऊन तो एस सी आरक्षणामध्ये टाका म्हणताय का? दारू पिऊन बोलत होता काय लक्ष्मण हाके पिताड्या? अरे पेताडा काय तू काय दारू पिऊन बोलत होता? तुला लोक पेताडा म्हणताय ते बरोबर आहे, तुझे जे व्हिडिओ येतात ते खरं बरोबर आहे. अरे पेताडा लक्ष्मण हाके पेताडा या संदर्भात बोलताना काय तू दारू पिऊन ढोसली होती का? दारू पिऊन बोलत होता? एखाद्या आरक्षण S C S T O B C मधला ज्या प्रवर्ग आहे तो कुठल्या बी कुठल्या बी वर्गामध्ये टाकता येतो, अशी घटनेमध्ये तरतूद आहे. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, फोटो घेतो, संविधान हातात घेऊन बोलतो आणि बाबासाहेबांच्या विरोधात वक्तव्य करतो, संविधानाच्या विरोधात वक्तव्य करतोय. अरे एखाद्या या वर्गाला एस सी मध्ये एस टी मध्ये एस सी मध्ये आरक एस सी मध्ये समाविष्ट होत असे सामाजिक मागासलेपण आहे, अस्पृश्यतेचे चटके खावे लागले हजार वर्ष, सामाजिक मागासलेपणा, सामाजिक बहिष्कृतपणाचं जीवन जगावं लागलं, त्यांचा उल्लेख आहे एस सी मध्ये समाविष्ट. आणि महाराष्ट्रात आहे म्हणून मग सगळ्या राज्यातले नियम तो महाराष्ट्रात लागतो, लागू करतो. दारू पिऊन बोलत होता का? संविधान विरोधी तुझं वक्तव्य, वक्तव्याचा सुद्धा मी निषेध करतो आहे. या बेअक्कल माणसाला काय सांगावं? तू स्वतःला प्राध्यापक म्हणतोय, अभ्यास तुला अभ्यास करून बोल ना या संदर्भात. ओबीसीचा नेता म्हणतो, अरे ओबीसीच्या आरक्षणावरच्या प्रश्नावरती बोल, धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती नको बी नको तिथं तोंड कशाला खुपसतोय का? ते असं बी तुला बी गोपी पडळकरासारखं गो देवेंद्र फडणवीसनं सांगितलं असं बोलवून तो आरक्षणाच्या जो आरक्षण हा वादाचा विषय बनवला आहे का, त्या वादाचा विषय बनवायला तू दलाली घेतलेली आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळं अभ्यास करून बोल, अभ्यास करून बोलावं लागेल. तोंड आहे म्हणून काही बी चुकीचं संविधान विरोधी बोलून तू बाबासाहेबांचं नाव घेतो, योग्यता आहे तुझी? लक्ष्मण हाके, बाबासाहेबांचं संविधान बोलणाऱ्याची आधी पात्रता निर्माण करा, अभ्यास करा आधी.